जय श्रीराम. चला, जय श्रीराम. जाऊ का? जय श्रीराम बाबा, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान.
नमस्कार, जय श्रीराम, जय हनुमान. मी पैलवान गणेश भाऊ. काल टाकलेला व्हिडिओ खूप व्हायरल झाला. भावांनो, वाटलं नव्हतं की तो व्हिडिओ इतका व्हायरल होईल आणि लोकांना इतका आवडेल. सर्वांचे फोन आले, सर्वांनी तोंड भरून कौतुक केले, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. नेहमीप्रमाणे सूर्यदेवाचं दर्शन घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात झाली आणि भावांना आपल्याला पेपर वाचल्याशिवाय जमत नाही. तोपर्यंत मग बाहेर काय मॅटर झाला म्हणून बघायसाठी मी बाहेर आलो, तर बघा गंभीर चर्चा कोणती तरी चालली होती.
भावांनो, जय श्रीराम. केस का शाळा बुडवतीस? अरे संध्याकाळी केस का?
अशी मारणार आहेत ना भाऊ आज, लय बेकार मारणार आहे. काल स्टेजवर घेऊन फोडलंय सरांनी आम्हाला.
कोण? कुणाला? का बरं
मारलं केसाबद्दल मॅडम.
केस कशाला वाढवत आहे?
खातय मार.
केस कापायचे, सरांचं ऐकायचं काय?
भावांनो, आज सर्वात खास दिवस म्हणजे भारतीय संविधान दिन. कोवाडी ग्रामपंचायतमध्ये हा संविधान दिन साजरा करण्यात आला आणि आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याची संधी मिळाली. कार्यक्रम आटपून बाहेरच पडलो, तितक्यात मागणं वानर सेना आलीच. आपले सगळे भाऊ संविधान दिन साजरा करण्याचे प्रभात फेरी काढत होते. शाळेची प्रभात फेरी खाली येऊन टेकली होती, पण काय सगळ्यांचं लक्ष भाऊवरच.
जय हनुमान, जय हनुमान.
खरंच पोरांचं प्रेम आपल्यावर लय आहे, पण हे काय आहे कधी कधी समजत नाही. पोरं जीवापाड भावावर प्रेम करतात. एक वेळ घरातल्यांचं ऐकत नाही, पण भावना काही सांगू दे, पोरं भाऊचं लगेच ऐकतात. ते सगळं आटपून आपण जाणार होतो वैद्यराज डॉक्टर प्रवीण माने यांच्याकडे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण माने, विश्वगन आयुर्वेद व मल्टीस्पेशालिटी क्लिनिकतर्फे कराडमध्ये आरोग्याची सेवा करत आहे. आज आपल्याकडं आलेले आहेत ते आपल्या भागातले एकदम सुप्रसिद्ध वीट वाळू सप्लायर गणेशभाऊ चोरगे. मी गणेशभाऊ चोरगेंना त्यांच्या ब्लॉगबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या ब्लॉगमधून वेगवेगळ्या पद्धतीनं देश देव धर्माचं कार्य त्यांच्या हातून घडत राहो याबद्दल माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
डॉक्टर नेहमी आपल्या पाठीमागे खंबीर उभा असतात आणि ते नेहमी आपणाला मार्गदर्शक म्हणून काम करतात. त्यांचा मोलाचा वाटा आम्ही यशस्वी होण्यामागे आहे. ते नेहमीच आम्हाला योग्य मार्गदर्शन करत असतात. तोपर्यंत आपल्या आतला कधी कधी लपलेला गायक जागा होतो आणि कधी कधी उसळी मारून बाहेर पण येतो.
भारता मी तुलाच देव मानतो, तूच धर्म तूच मोक्ष एक जाणतो, राखतो महान आमुची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा, याच भूमीवरी प्राण गेला तरी आमुची वीरगाथा उरे.
सगळा प्रवास करून आपण निघालो होतो आपले मार्गदर्शक राहुलदादा केंगार यांना पुत्ररत्न प्राप्त झाले म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तिथं पण आपली वानरसेना आपली वाटच बघत होती, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आपण तिथून माघारी वळलो आपल्या कामाकडं. परत उठा सोलापूर कोल्हापूर करत आपण आपल्या कामावरती निघालो.
आता आम्ही निघालोय क्रेशर वरती गाडी भरायला. बाबा जय श्रीराम, जय हनुमान. जाऊ का? राम, जय हनुमान.
काम करत करत भावांनो माणसं पण सांभाळली पाहिजेत. कायम थटीनडीला माणसं आपल्याला उपयोगी येतात. पैसा माणसानं शंभर टक्के कमावला पाहिजे, पण त्याबरोबर जीवाला जीव देणारे माणसं सुद्धा कमावली पाहिजेत. मग आम्ही निघालो रोजच्या ड्युटीला, म्हणजेच क्रेशरवरती. वर जात असताना आपला भाव जीवाचं रान करून मेहनत करत होता. त्यानं बी जय श्रीराम म्हणून हाक मारली, बरं वाटतं. हसत खेळत आपण क्रेशरवर पोचलोच आणि पोचल्या क्षणी आपल्याला गाडीचा नंबर मिळाला. भावांनो आता पहिल्यासारखं नाही, क्रेशरवरती आता सीझन सुरू आहे, त्यामुळं माल शॉर्टेज असणं, गाडी वेळेत न भरून मिळणं अशा वेगवेगळ्या समस्या असतात आणि त्यांना सामोरं जात जात भावांनो धंदा करायला लागतो. अवघड आहे सगळं. वाज खाली उतरून माल बघितला आणि ऑपरेटरनं आपली गाडी बघितली. गाडी बघितली की भाव लगेच गडबड करत आपली गाडी भरायला आलाच. ऑपरेटर लोकांशी गोड बोलणं असल्यामुळे ते आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात, आपल्याला गाडी हवी तशी भरून देतात. मग काय आता चला, गाडी भरून झालेली अशा तऱ्हेने आता आपण निघालो पुढल्या खेपाला. सकाळपासून भरपूर फिरलो, आता कामाचं बघितलं पाहिजे. गाडी भरून आपल्याला थोडं लांब जायचं होतं, त्यामुळे आपली जरा गडबड चालली होती. आज एकट्याच असल्यामुळं वेळ निघून जात नव्हता, तोपर्यंत आपला भाऊ भेटलाच.
हे आमचे गोलू भाऊ.
गोलूभाऊ आपला जिवलग मित्र, राहणार अमरावतीचा, अबे तुबे करत सगळ्यांना हसवणार आणि प्रचंड मेहनती, जीवाला जीव देणारा. गोलूभाऊला मी एकदा विचारलं,
भावा तू एवढा का लेट उठतोस?
तर म्हणाला, भाऊ आपली स्वप्न लय मोठी आहेत, त्यामुळं आपण लेट उठतो. आपली स्वप्न लय मोठी आहेत. गोलूभाऊला निरोप देऊन आपण पुढं निघालो आणि पुढच्या वाटेला चालायला लागलो. तिकडून पार्टीचं फोनवर फोन येत होतं, या लवकर या लवकर. आलो बाबा आलो म्हटलं. सगळ्यांना वाटतं डंपर म्हणजे काय वॉल्वो आहे का काय आहे, लोडची गाडी आहे, जरा दम काढावा असं काय त्यांना समजत नाही. पण असो, गिरायक आहे म्हटल्यानंतर आपल्याला सांभाळून घ्यायला लागते. पुढं पुढं गेल्यानंतर सूर्यदेव अस्ताला जात असताना त्यांनी आपल्याला दर्शन दिलं. नेहमीप्रमाणे सूर्यदेवांचं दर्शन घेतलं आणि पुढच्या मार्गाला आपण चालायला लागलो. पुढं जात असताना गाणं आठवलं, नाद एकच एकच एकच. शेवटी आपण आपल्या ठिकाणी पोचलो.
भावानो.
भावानो, इकडचं काम आटपून आपल्याला पुढच्या नियोजनाला जायचं होतं, पण काय करणार, नेहमीप्रमाणे उशीर होणार हे मला माहीतच होतं. कितीही दिवसभर पळा, काम आटपायचा प्रयत्न करा, पण काम काही संपत नाही. पण असो, यावरच आपलं पोट आहे, ही हीच आपली लक्ष्मी आहे. इथून आपल्याला कराडला जायचं होतं, त्यामुळे आपण गडबड करत होतो आणि नेहमीप्रमाणे
जय श्रीराम. चला.
ही आमची लाडकी चिवताई. चिवताई एकदम मजेशीर आहे. चिवताईला भेटलं की बरं वाटतं. घरी गेल्यावर थोडं बसलो तोवर ह्यो आमचा जंब्या आला. जंब्या लय हुशार आहे, भूक लागली कीच घरी येतो, नाहीतर दिवसभर हुंडरत असतो. खाणे पिणे आराम करणे ही याला महत्त्वाची कामं. लय दिवसांना आज नियोजनाचा बेत आखला होता, त्यामुळे आमच्या मातोश्रींनी सुके पाताळ वशाट एक नंबर बनवलं होतं. पोटभर जेवलो आणि आपल्या महत्त्वाच्या विषयाला म्हणजे फिरस्तीला. रात्री आपल्याला थोडंफार फिरल्याशिवाय झोप लागत नाही, त्यामुळं सगळ्यांना घेऊन आपण थोडं फेरफटका मारून यावं म्हटलं. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, रणफंदीची जाता आमुची कोण आम्हा भयभीत करी, मरण मारुनी पुढे चालले गर्वतयांचा कोण हरी, समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी. याप्रमाणे आम्ही चालत असतो. गड्यांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.